अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामी आपल्यासोबत आहेत हे कसं ओळखावं. बघा, बऱ्याच स्वामी भक्तांना हा प्रश्न पडतो की स्वामी आपल्यासोबत आहेत का, किंवा बघा जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करतात, उपासना करतात, तेव्हा आपल्याला हा प्रश्न पडतो की मी ज्या देवाची सेवा करत आहे मी कसं समजू की माझ्यासोबत साक्षात माझे गुरु आहेत किंवा माझे देव ते आहेत, हे कसं ओळखायचं हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बऱ्याच स्वामी भक्तांना हे संकेत अनुभवायला मिळाले असतील. जरी तुम्हाला अनुभवायला मिळाले नाही ना, तरी पण मी तुम्हाला सांगते, जरी तुम्हाला यातले कोणतेही संकेत अनुभवायला मिळाले नाही तरीसुद्धा स्वामी त्यांच्या प्रत्येक भक्ताच्या पाठीशी असतात. ज्या भक्ताचे कर्म चांगले आहे, ज्याची सेवा प्रामाणिक आहे, जो नियमितपणे स्वामींची आठवण काढतो, स्वामींचं नामस्मरण करतो ना, स्वामी त्याच्या सदैव पाठीशी असतात. जरी तुम्हाला कोणतेही संकेत मिळाले नाही तरीसुद्धा लक्षात घ्या. आणि काही काही वेळेस असं होतं की स्वामीसुद्धा आपल्याला काहीतरी संकेत देत असतात की मी तुझ्या सोबत आहे, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. यासाठी स्वामीसुद्धा आपल्याला काही संकेत देत असतात, परंतु आपल्याला काही कारणामुळे किंवा आपल्याला त्या गोष्टी माहीत नसल्यामुळे आपण ते ओळखू शकत नाही. आणि मग आपल्याला कधी कधी असं वाटतं की मी स्वामींची जी काही सेवा करत आहे ती स्वामींपर्यंत पोहोचते की नाही, किंवा स्वामी माझ्यासोबत आहेत की नाही, आता मला एवढं मोठं संकट आलेलं आहे पण स्वामी माझी प्रार्थना ऐकत आहेत की नाही, ते माझ्यासोबत आहेत की नाही, हे आपल्याला वारंवार वाटायला लागतं. आणि कधी कधी अशा वेळेस आहे ना, काही काही जणांचा विश्वाससुद्धा डगमगायला लागतो की मी स्वामींची सेवा करूनही माझ्यावर संकट येतात, दुःख येतात, असं का होतं. परंतु बघा, स्वामी आपल्याला काहीतरी संकेत देत असतात आणि ते आपण ओळखायला पाहिजे. आणि नक्कीच आपण जेव्हा ते संकेत ओळखतो ना, तेव्हा आपला आत्मविश्वास खूप जास्त वाढतो आणि त्यामुळे आपण स्वामींच्या अगदी जवळ जाऊ लागतो. स्वामींना आपण अनन्य भावाने शरण जातो. जेव्हा आपण त्या संकेतांना ओळखतो, जेव्हा आपल्याला जाणीव होते की नाही, स्वामी माझ्या पाठीशी आहेत, ते माझं रक्षण करत आहेत, ते माझ्यासोबत आहेत, असं जेव्हा आपल्याला वाटायला लागतं ना, तेव्हा आपण जास्तीत जास्त स्वामींच्या जवळ जात असतो. तर बघूया त्या संकेत कोणते आहे. त्यातला सगळ्यात पहिला संकेत, आता बघा, ज्यांना विश्वास आहे त्यांनीच हा व्हिडिओ बघा, ज्यांना नाही विश्वास त्यांनी नाही बघितला तरी चालेल. हे संकेत मी सुद्धा अनुभवलेले आहेत, मी माझ्यावरनं तुमच्यासोबत ही माहिती शेअर करत आहे, त्यामुळे ज्यांना विश्वास असेल त्यांनीच हा व्हिडिओ बघा, नाही तर नाही बघितला तरी चालणार आहे. बघा, त्यातला पहिला संकेत म्हणजे असा आहे की आपण जेव्हा स्वामींची एखादी सेवा करतो, बघा आपण स्वामींसमोर बसलेलो आहोत. आता प्रत्येक स्वामी भक्ताच्या घरी स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेलच, तर आपण स्वामींसमोर बसून स्वामींची रोज नियमितपणे सेवा करतो, नित्य सेवा करतो, किंवा तुम्ही कोणते पारायणे करत असाल किंवा अन्य कोणती सेवा करत असाल, तर जेव्हा आपण मनापासून पूर्ण श्रद्धेने स्वामींची सेवा करतो आणि आपलं एकदम लक्ष स्वामींच्या फोटोकडे किंवा मूर्तीकडे जातं आणि आपल्याला असं जाणवतं की त्या क्षणाला आपल्याला असं जाणवतं की स्वामी माझ्याकडे बघून हसत आहेत किंवा स्वामींचा चेहरा आपल्याला खूप प्रसन्न वाटायला लागतो बघा. आणि असं जाणवतं की स्वामी माझ्याकडे बघून हसत आहेत किंवा स्वामी माझ्याकडे बघत आहेत. आणि कधीकधी असं पण होतं की आपण एखाद्या वेळेस खूप दुःखी आहोत, नाराज आहोत आणि स्वामींच्या फोटोकडे बघून आपल्यालासुद्धा स्वामी त्यांचा चेहरा जो आहे तो आपल्याला दुःखी दिसतो, स्वामीसुद्धा आपल्याला नाराज दिसतात. असंही बऱ्याच जणांच्या सोबत होतं की जेव्हा आपण नाराज असतो ना तेव्हा आपल्या देवघरातल्या स्वामींचा जो काही फोटो आहे, मूर्ती आहे, ती मूर्तीसुद्धा आपल्याला नाराज दिसते. ते स्वामींच्या चेहऱ्यावर सुद्धा आपल्याला एक नैराश्य दिसतं, असं पण होतं. तेव्हा समजायचं की स्वामी आपल्यासोबत आहेत. आपला भक्त जर दुःखी असेल ना तर स्वामीसुद्धा दुःखी होतात, त्यांनासुद्धा खूप वाईट वाटतं. पण आपला भक्त जर आनंदी असेल तर स्वामींनासुद्धा खूप आनंद होतो. स्वामी आणि ते संकेत असतात की स्वामी आपल्या पाठीशी आहेत, आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत आणि स्वामी आपल्या सोबत आहे. जरी आपल्यावर आज संकट आहे, आपण काही कारणाने दुःखी आहोत, तेव्हा स्वामींना सुद्धा दुःख होतं की माझ्या भक्ताला हा त्रास सहन करावा लागत आहे. परंतु बघा, ते जे काही दुःख आहे ना, संकट आहे, ते स्वामी आपल्याला देत नाही, ते आपल्याला आपल्या स्वकर्माने प्राप्त झालेले असतात. त्यामुळे स्वामींना दोष देऊ नका. परंतु स्वामींना सुद्धा त्यावेळेस खूप दुःख होतं की माझ्या भक्ताला हे दुःख सहन करावं लागत आहे आणि त्याचा तो त्रास कसा कमी करता येईल ना हे स्वामी बघत असतात. त्यामुळे अशा वेळेस काय करायचं, स्वामींना अनन्य भावाने शरण जायचं आणि मनाला एकच सांगायचं की तू घाबरू नकोस, स्वामी आपल्या पाठीशी आहेत, स्वामी आपल्याला यातून बाहेर काढणार आहेत. हे जेव्हा आपण आपल्या मनाला सांगतो, आपल्या मनाशी ठरवतो, तेव्हा तिथून पुढे आपलं आयुष्य खूप खूप सुखकर होत जातं. आपल्याला ते जे काही दुःख आहे, संकट आहे ना, ते आपल्याला काहीच जाणवत नाही, अगदी फुलाप्रमाणे आपल्याला ते भासतं. जेव्हा आपण आपल्या मनाला ही गोष्ट समजून सांगतो की स्वामी आपल्या सोबत आहेत, अजिबात काळजी करू नको. खरंच सांगते, हा अनुभव घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. बघा, त्यानंतर संकेत असा आहे, जेव्हा आपण स्वामींची एखादी सेवा करत आहोत किंवा नामस्मरण करत आहोत, आपण घरात आहोत, स्वामींचं नामस्मरण आपल्या तोंडामध्ये चालू आहे किंवा आपण अन्य कोणतंही काम करत आहोत, अचानक आपल्याला एक सुगंध जाणवतो. जो सुगंध नाही कोणत्या धुपाचा असतो ना कोणत्या अगरबत्तीचा असतो, म्हणजे आपल्या दारं खिडक्या पण बंद आहेत, पण एक सुगंध आपल्याला जाणवतो जो अतिशय दुर्मिळ असतो. आणि हा सुगंध त्या दैवी शक्तीचा असतो, त्या सकारात्मक ऊर्जेचा असतो. तेव्हा समजून जायचं की स्वामी आपल्यासोबत आहेत. आपल्याला एक खूप प्रसन्न तेव्हा वाटतं. जेव्हा आपल्याला घरात प्रवेश केल्यावर, आपल्या घरात आल्यावर आपल्याला खूप प्रसन्न वाटतं ना, तेव्हा समजायचं की आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास आहे, स्वामी आपल्यासोबत आहे. त्यामुळे आणि बघा, ज्या घरात स्वामींचा फोटो मूर्ती आहे ना, तुम्ही बघा ज्या घरात स्वामींची नित्यसेवा केली जाते, त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा भक्ती आहे ना, त्यांच्या घरात तुम्ही जाऊन बघा, ज्यांचे कर्म चांगले आहे, जे स्वामींची सेवा नियमितपणे करतात ना, त्या घरात सदैव स्वामींचा वास असतो. तिथे स्वामी असतात, त्या माणसांमध्ये असतात. लक्षात घ्या, तिथे स्वामींचा वास असतो आणि त्या घरात गेल्यावर आपल्याला खूप प्रसन्न वाटतं, एक आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि आपल्याला स्वतःला खूप प्रसन्न जाणवायला लागतं. तर हा सुद्धा संकेत तोच आहे. त्यानंतरचा संकेत म्हणजे असा आहे की तुमच्यावर एखादं संकट आलेलं आहे, दुःख आहे, पण तरीही ते संकट येऊन सुद्धा तुम्ही हसत खेळत आहात. तुम्हाला त्या संकटाची जाणीव पण नाही की माझ्यावर एवढं मोठं संकट आहे, आता मी यातून कसं बाहेर पडू, या दुःखातून मी कसं बाहेर पडू. म्हणजे तेव्हा आपल्याला वाटतं, जेव्हा आपल्याला संकट येतं तेव्हा आपण दुःखी होतो, आपण नाराज होतो, आपल्याला समजत नाही. पण जेव्हा आपल्याला आठवतं ना की स्वामी आपल्यासोबत आहेत, स्वामी आपल्या पाठीशी आहेत, आणि त्या संकटात, दुःखात, ते संकट कितीही मोठं असलं ते येऊनसुद्धा आपण जेव्हा नॉर्मल आहोत, म्हणजे हसत आहोत आपण, म्हणजे आपण नॉर्मल वागत आहोत, आपल्याला कोणतंही डिप्रेशन आलेलं नाही आहे, तेव्हा समजून जायचं की स्वामींनी आपल्याला झेलून धरलेलं आहे त्या संकटामध्ये. स्वामींनी त्या संकटाची तीव्रता कमी केलेली आहे. जे काही मोठं संकट येणार होतं ते स्वामींमुळेच आज ते थोड्यावर गेलेलं आहे. जसं म्हणतात ना की जिथे जीव जाणार होता परंतु तिथे बोटावर निभवलं, असं म्हटलं आता बघा. तर अशा वेळेस समजून जायचं की आपल्यावर खूप मोठं संकट येणार होतं, परंतु स्वामींनी त्या संकटाची तीव्रता कमी केली आहे आणि ते संकट जे काही आलेलं आहे ते आपल्याला जाणवत सुद्धा नाहीये, कधी आलं आणि कधी गेलं. हे जेव्हा असं जेव्हा होतं ना बघा, संकट एखादं येतं आणि त्या संकटात आपण दुःखी पण होतो, म्हणजे आपसुकच आपण संकट आल्यावर आपण दुःखी होतोच, कारण की त्या संकटातून आपल्याला मार्ग स्वामी दाखवतात. परंतु जेव्हा ते येतं ना तेव्हा आपल्याला सुचत नाही की आता काय करू मी, तेव्हा आपण खूप नाराज होऊन जातो. परंतु हळूहळू जसे जसे दिवस जातात तसं तसं ते संकट आपल्यावरनं निघून जातं आणि जेव्हा आपण त्या संकटातून बाहेर पडतो ना तेव्हा मागे वळून आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला जाणवतं की नाही, स्वामी माझ्यासोबत होते ना, म्हणून मला ह्या संकटाची झळ काहीच लागली नाही. त्या संकटाची तीव्रता मला स्वामींनी कमी केली, म्हणून मला ते संकट जे होतं, ते दुःख जे होतं ते मला काहीच जाणवलं नाही आणि आज मी त्या संकटातून, त्या दुःखातून सुखरूप बाहेर पडलेलो आहे. तेव्हा समजायचं की स्वामी आपल्या सोबत आहेत. बघा, तुम्हाला कितीही संकट आलं, दुःख आलं, पण तुम्ही त्यातून जेव्हा सुखरूप बाहेर पडता तेव्हा स्वामी आपल्या सोबत असतात, हे त्या मागचे संकेत आहेत. आणि बघा, जेव्हा आपल्यावर गुरुकृपा असते, आपलं गुरुबळ स्ट्रॉंग असतं ना, तेव्हा कोणताही वाईट लोकांची नजर आपल्यावर पडत नाही. त्यांच्या वाईट नजरेचा परिणाम म्हणा किंवा कोणतीही वाईट बाधा आपल्या घरावर होत नाही. कोणाची वाईट नजर आपल्याला, म्हणजे वाईट नजर लागते परंतु त्याचा परिणाम जो काही होणार असतो वाईट, तो आपल्याला होत नाही, तो आपल्याला जाणवत नाही. तेव्हा स्वामी आपल्या सोबत असतात, म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्यावर होत असतात. जेव्हा आपल्या पाठीशी गुरुबळ असतं, जेव्हा आपले गुरु आपल्या पाठीशी असतात, आपले स्वामी पाठीशी असतात ना, तेव्हा बऱ्याच वेळेस काही संकटं येणार असतात, परंतु ते संकटं येण्याआधीच टळलेली असतात. त्याचं कारण म्हणजे आपल्या पाठीशी आपले गुरु असतात, म्हणून काही संकटं आपल्याला जाणवत नाहीत की ते येणार होती, परंतु ते येण्याआधीच टळलेली आहेत. ते संकटे कोण टाळतं? तर आपले स्वामी टाळतात, आपले गुरु टाळत असतात. तेव्हा समजायचं की स्वामी आपल्यासोबत आहेत. असे बरेच संकेत आहेत जे मी अनुभवले आहेत. हे यावरून आपल्याला समजतं की स्वामी आपल्यासोबत आहेत. आता बघा, मी मागच्या वेळेस तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केला होता की स्वामींना कौल लावायचा, स्वामींना कौल लावायचा, आणि मी याचा पण अनुभव घेतलेला आहे. मी 2 ते 3 वेळेस स्वामींना कौल लावलेला आहे आणि त्या प्रत्येक वेळेस स्वामींनी मला त्या कौलामध्ये ना जी घटना घडणार होती किंवा जे मी करायला पाहिजे त्या सिच्युएशनला, तेच उत्तर स्वामींनी मला दिलेलं आहे. यावरून माझा एवढा विश्वास आहे ना की नाही स्वामींनी, मी तुम्हाला एक अनुभव पण तुम्हाला शेअर केला होता माझ्या कौल लावण्याचा, यावरून तुम्हाला समजेल, तुम्ही तो ऐकला पण असेल, नसेल ऐकला तर नक्की ऐका तो व्हिडिओ. यावरून समजतं की नाही, स्वामी आपल्या सोबत आहेत. म्हणजे आपण आता या सिच्युएशनला काय करावं काय नाही हे स्वामी मला सांगतात आणि ते खरंच योग्य असतं. आणि खरंच त्या सिच्युएशनमधून जेव्हा मी जाते ना, तेव्हा स्वामींवरचा विश्वास अजून माझा दृढ होत जातो. मी स्वामींच्या अजून जवळ जाते. तुम्ही सुद्धा कौल लावून बघा. जेव्हा तुम्हाला द्विधा मनस्थिती तुमची जेव्हा असेल, तुम्हाला बघा जेव्हा आयुष्यातले मोठे निर्णय घ्यावे लागतात तेव्हा समजत नाही की मी आता काय करू, ही गोष्ट करू की नको. जेव्हा आपली द्विधा मनस्थिती असते ना, तेव्हा तुम्ही स्वामींना कौल लावून बघा, स्वामी तुम्हाला योग्यच उत्तर देतात. पण कौल लावताना स्वामींवर आपला पूर्ण विश्वास पाहिजे, त्यांच्यावर आपली पूर्ण श्रद्धा पाहिजे, भक्ती पाहिजे, स्वामींची आपण सेवा केली पाहिजे. नाहीतर स्वामींवर प्रेम नाही, भक्ती नाही, श्रद्धा नाही, आपण फक्त कौल लावायचा, तरी पण स्वामी तुम्हाला योग्य उत्तर देतील. पण तुमचंही काम आहे एक भक्त म्हणून स्वामींना पूर्ण शरण जाणं, त्यांची भक्ती करणं, त्यांच्याविषयी तुमच्या मनामध्ये प्रेम असणं, आदर असणं, त्यांच्याविषयी तुमच्या मनामध्ये श्रद्धा असणं, हे तुमचंसुद्धा काम आहे एक भक्त म्हणून. तेव्हा स्वामी आपल्याला योग्य वेळी योग्य मार्ग दाखवू शकतात. आणि हे जे संकेत आहेत त्यावर आपण समजू शकतो की स्वामी आपल्या सोबत आहेत. अनेक असे संकेत आहेत, जसं सुगंध आहे ना, मी तुम्हाला सांगितलं, जेव्हा आपण देवपूजा करत आहोत तेव्हा आपल्या दारावर कोण ना कोणी येतं, सुवासीन स्त्री येते किंवा एखादी कुमारिका येते किंवा अन्य एखादी अनोळखी व्यक्ती येते किंवा एखादा भिकारी वगैरे येतो. तेव्हा जेव्हा तुमच्या दारामध्ये अशी कोणी व्यक्ती येईल ना, जेव्हा तुमची देवपूजा चालू असेल आणि तुमच्या दारात जर एखादी कोणी व्यक्ती आली ना, तिला तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही त्यांना काहीतरी द्या, अन्न पाणी द्या, पैसे द्या, त्यांना खाली हात पाठवू नका. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही त्यांना काही देऊ शकता. सुवासीन आली तर तिला हळदी कुंकू लावा, तिच्या हातावर किमान साखर तरी ठेवा, तर तिचं दर्शन घ्या. म्हणजे हे जे काही संकेत असतात की ज्यावरून आपल्याला समजतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदत असते, स्वामी आपल्यासोबत आहे, आपल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत आहे, आपली सेवा फलित जात आहे, या संकेतांवरून आपण समजू शकतो. बघा, काही काही जणांच्या घरामध्ये ना कितीही पैसा आला तरी तो कमीच पडतो, तो कुठे जातो काय जातो हे त्यांनाही समजत नाही. परंतु ज्यांच्या घरात पैसा कमी येऊनसुद्धा त्यांना पैशांची चणचण कधीच भासत नाही. अशा वेळेस समजून घ्यायचं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत आहे, आपल्या पाठीशी स्वामी आहेत, स्वामी आपला प्रपंच आपला संसार चालवत आहेत, हे आपण तेव्हा समजून जायचं असतं. म्हणजे हे असे बारीक बारीक काही संकेत असतात तेव्हा आपण समजून जायचं की स्वामी आपल्या सोबत आहेत. तर या संकेतांना आपण ओळखू शकतो. तुम्हालाही यापेक्षा आणखी काही वेगळे संकेत मिळाले असतील स्वामींकडनं की स्वामी आपल्या सोबत आहे, तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, जेणेकरून तुमचे संकेत ऐकून दुसऱ्यांनासुद्धा स्वामी सेवा करावीशी वाटेल आणि त्यांनासुद्धा जेव्हा हे संकेत मिळतील, स्वामी त्यांना सोबत आहेत, तेव्हा त्यांचा अजून विश्वास वाढेल आणि ते अनन्य भावाने स्वामींना शरण जातील आणि तुमच्याकडनं सुद्धा एक स्वामी सेवा घडेल. तर नक्की तुम्ही शेअर करा तुम्हाला कोणते संकेत स्वामींचे मिळालेले आहेत. बघा, बऱ्याच जणांना हा पण संकेत मिळाला आहे की स्वामींना जेव्हा आपण अष्टगंध लावतो तेव्हा अष्टगंध लावताना ओम उमटतो. आपण एक टिळा लावत असतो पण त्या टिळ्याच्या ऐवजी ओम उमटतो, काही जणांचं स्वस्तिक उमटतं. म्हणजे हे पण संकेत आहेत की स्वामी आपल्या सोबत आहेत, स्वामींची आपण जी काही सेवा करतो ती स्वामी स्वीकारत आहेत. असे बारीक बारीक संकेत आहेत. स्वामींच्या फोटोवरचं फूल पडणं, आपण अगरबत्ती धूप लावलेला आहे तो धूर त्यांच्याकडे जाणं किंवा आपल्याकडे येणं, हा सुद्धा एक खूप मोठा संकेत आहे. तो धूर कुठेच जात नाही परंतु स्वामींच्या फोटोकडे सरळ जातो, तेव्हा समजायचं की आपली सेवा ही फलित जात आहे, स्वामी आपल्या सोबत आहे. आपल्या घरातमध्ये आपल्याला प्रसन्न वाटणं, आपल्याला स्वतःला खूप पॉझिटिव्ह वाटणं, आपल्यामध्ये एक आत्मविश्वास येतो. स्वामी सेवेत येण्याच्या अगोदर आणि स्वामी सेवेत आल्यानंतरचे दिवस बघा, तेव्हा तुम्हाला समजेल की आधी मला काहीच विश्वास नव्हता माझ्यावर की माझं काय होईल, कसं होईल, पण जेव्हापासून मी स्वामी सेवेत आलेले आहे तेव्हापासून मला खूप विश्वास वाढलेला आहे. एक आत्मविश्वास माझा वाढलेला आहे की आता इथून पुढे जे काही होणार ते फक्त आणि फक्त चांगलंच होणार, कारण की माझ्या पाठीशी स्वामी आहेत, स्वामी माझ्यासोबत आहेत. हे जेव्हा आपल्यामध्ये जेव्हा हा पॉझिटिव्हनेस येतो ना, तेव्हा समजायचं की स्वामी आपल्या सोबत आहेत. हे असे बारीक बारीक संकेत असतात ज्यावरून आपण समजू शकतो की स्वामी आपल्या सदैव पाठीशी आहेत, सदैव सोबत आहेत. जेव्हा चांगले संकेत बघा, चांगले दिवस येण्याच्या अगोदर स्वामी आपल्याला काही संकेत देतात, तसंच वाईट काही घडण्याच्या अगोदरसुद्धा स्वामी आपल्याला काही संकेत देत असतात. आणि हे संकेत पण तुम्हाला मिळत असतील ना, जसं की स्वप्नामध्ये आपल्याला दिसतं की आता काहीतरी वाईट घडणार आहे, किंवा कोणत्या ना कोणत्या मार्गाने स्वामी सांगतात की तुला इथे संकट आहे, की तुला काही पावलांवर संकट आहे. हे जेव्हा आपण ओळखतो, आपला जेव्हा सिक्स सेन्स काम करतो ना, तेव्हा ओळखून जायचं की स्वामी आपल्यासोबत आहे, स्वामी आपल्याला त्या संकटाची जाणीव करून देत आहे की तुझ्यावर आता संकट आहे. आणि तेव्हा आपण सावध व्हायला हवं आणि स्वामींची सेवा तेव्हा वाढवायला हवी, स्वामींचं नामस्मरण तेव्हा वाढवायला हवं. म्हणजे या संकेतांवरून आपण समजू शकतो की स्वामी आपल्यासोबत आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जर व्हिडिओ मोठा झाला असेल तर माफ करा, पण माहिती पण तेवढीच महत्त्वाची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.